हां, लक्ष द्या. आता माग कोणता इफेक्ट बघतो आपण, इफेक्ट ऑप्शन विषयी पाहतोय. कोणत्या मेनू विषयी पाहणार आहोत? इफेक्ट मेनू विषयी. आता इफेक्ट मेनूमध्ये बघा दिला ॲडजस्ट, ट्रान्सफॉर्म, करेक्शन. हे जे इफेक्ट आहेत ते ऑन आहेत का? मग त्यासाठी सर्वप्रथम आपल्याकडे एखादी इमेज असला पाहिजे, एखादा फोटो असला पाहिजे. मग तो इमेज ऑन कुठून करणार? मग फाईलमध्ये जायचं आहे, इम्पोर्टवरती क्लिक करायचं. फाईलमध्ये जाऊन कुठे येणार? इम्पोर्ट. जिथे इमेज ठेवली असेल ना आपण, कोणती इमेज असेल ती इमेज एखादी ओपन करू शकतो, बरोबर आहे. डी ड्राईव्हमध्ये गेलो, समजा आपल्याला इमेज पाहिजे असतील किंवा इथून फोल्डर सर्च करू शकतो इमेज नावाचा. जर इमेज मिळत नसेल, इथून सर्च केला तर तो इमेज फोल्डर मिळून येणार आपल्याला. दिसतो इमेज फोल्डर, ओपन करायचं एक एक फोल्डर आला. जी इमेज पाहिजे असेल सिलेक्ट करू शकतो आपण, बरोबर ना. कोणता फोटो पाहिजे सिलेक्ट करा, आणखीन इम्पोर्ट करायचं इथून. हॅलो, नंतर ड्रॅग केलं समजा एखादी इमेज आले. आता आपण अलग अलग इमेजवरती इफेक्ट ट्राय करू. समजा इमेज या साईडला ठेवली, इथे जायचं, कुठे येणार इफेक्ट, बघा दाखवतो आता ॲडजस्ट झाले, इफेक्ट ऑन. हे अलग अलग इफेक्ट आहेत, बरोबर ना. आपण अलग अलग यांचा प्रिव्ह्यू पाहू शकतो. कोणता इफेक्ट द्यायचा, समजा आता आपल्याला ब्राईटनेस अँड कॉन्ट्रास्ट द्यायचं आहे, बरोबर ना, इंटेन्सिटी. तर क्लिक करतो इथे आपण. हॅलो, आता माऊसने लेफ्ट क्लिक करून इथून ड्रॅग करतोय समजा बाजूला. प्रथम काही वाचा इथे जरा काय दिलंय, प्रिव्ह्यू दिलंय ना. आता प्रिव्ह्यू ऑन आहे म्हणजे लॉकला एकदा ब्रेक करायचं आपल्याला, बरोबर ना. <laughs> लॉक काय करायचं आहे, ब्रेक करायचं आहे. का लॉक लॉक ब्रेक करायचं पहा जरा. समजा लॉक जर का ब्रेक नसेल, आणखीन आपण समजा त्यातून ब्राईटनेस वाढवली, दाखवतो ब्राईटनेस, ब्राईटनेस समजा वाढवली इथून, परंतु इमेजमध्ये काही चेंजेस दिसतोय का आपल्याला, काही बदल झालेला दिसतोय का? मग बदल पाहण्यासाठी काय करावं लागणार, प्रिव्ह्यूवरती आपण क्लिक करतोय. प्रिव्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथून कळून येणार की इमेज कशी चेंजेस दिसतोय तो. बघा दाखवतोय, आलं. पुन्हा समजा आपण हे ब्राईटनेस कमी केली किंवा कोणताही कॉन्ट्रास्ट इफेक्ट वाढवला किंवा कमी केला, आता इमेजमध्ये फरक पडतो का? आपल्याला कुठे क्लिक करावं लागते, प्रिव्ह्यूवरती क्लिक करावं लागते, बरोबर ना. प्रिव्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इमेजमध्ये काय फरक झाला ते कळून येतो. प्रथम काय करतोय आपण, एकदा रिसेट करतोय यांना, आली प्र होती तशीच. आता आपण काय करणार आहे, लॉकवरती क्लिक करणार आहे. जशी लॉकवरती क्लिक करणार हा प्रिव्ह्यू ऑप्शन निघून जाणार. बघा आता आहे का प्रिव्ह्यू ऑप्शन ऑन. आता आपण जशी जशी ब्राईटनेस वाढवणार ऑटोमॅटिक आपल्याला इथे प्रिव्ह्यू दाखवणार की कशी इमेज दिसते. बघा इथून दाखवतो इमेजमध्ये फरक पडतोय इथे, कॉन्ट्रास्ट कमी जास्त झाला. आता प्रिव्ह्यूवरती क्लिक करण्याची गरज आहे का? नाही ना, म्हणून आपण ऑप्शन असा बंद ठेवायचा हमेशा. प्रिव्ह्यू ऑप्शन लॉक ओपन करून बंद करायचा तो, समजतंय? जशी आपल्याला इफेक्ट पाहिजे असेल तो देऊन काय करायचं, ओके करायचं आहे. हॅलो, नको असेल तर कंट्रोल बटन दाबून झेड बटन दाबून मागे येऊ शकतो. कळला कुठून गेलो होतो आपण? इफेक्ट है ना, ॲडजस्ट, कोणता इफेक्ट देऊ शकतो. समजा आपल्याला काय द्यायचं आहे, डिसॅच्युरेशन, व्ह्यू सॅच्युरेशन आहे ना, जो पाहिजे इफेक्ट क्लिक करा. जो कोणता कलर वगैरे पाहिजे असतील आपण अलग अलग ट्राय करू शकतो. सर्वप्रथम काय करायचं आहे, लॉकवरती क्लिक करायचं, मग हे प्रिव्ह्यू ऑप्शन बंद होणार. आला. आता आपल्याला जो कोणता कलर पाहिजे असतील अप्लाय करून पाहू शकतो. दिसत इफेक्ट अलग अलग आहे ना, जो पाहिजे कलर चेंज करू शकतो आपण. बघा वरती कलरवरती क्लिक करा, हॅलो, पाहिजे असेल तर काय करायचं, ओके करायचं, अदरवाईज काय करणार आपण, कॅन्सल करणार आहे. तर असं ना, असे इफेक्ट ट्राय करून बघायचे. दुसरा कोणता दिला आहे, ट्रान्सफॉर्म, इथून पण इफेक्ट ट्राय करू शकतो, बरोबर ना. करेक्शन, हे अलग अलग इफेक्ट आहेत. असे दुसरे इफेक्ट कुठे दिले आहेत, बिटमॅपमध्ये दिले आहेत. बिटमॅपमध्ये कोणते दिले ते का three D three D effect आहे ना. अलग अलग इफेक्ट इमेजवरती ट्राय करायची. कोणती इमेज ओपन करायची, आणखीन इफेक्ट ट्राय करू शकतो आपण. सध्या कोणता घेतला आहे, पेज कर्ल, बरोबर ना. बिटमॅपमध्ये कोणता इफेक्ट थ्री डी आणि थ्री डीमध्ये कोणता घेतोय आपण, पेज कर्ल इफेक्ट देतोय. बघा आला इथून. पुन्हा सेम प्रोसिजर, काय करायचे आहे, प्रिव्ह्यू ओपन करण्यासाठी काय करायचे, लॉकवरती क्लिक करायचं एकदा. बघा दाखवतो याचा प्रिव्ह्यू. आता इथून का दाखवतोय, कारण का सिलेक्शन कुठच्या साईडला आहे, उजव्या साईडला आहे. समजा आपल्याला ह्या साईडने पाहिजे असेल तर इथे क्लिक करा एकदा, दाखवतोय. आता याची विड्थ किती बघा, इथपर्यंत आहे ना. आपण विड्थ समजा आपल्याला इथून जास्त अजून टर्न करायचं आहे तर विड्थ हंड्रेड पर्सेंट घेऊन या. बघा होतो जास्त टर्न, कमी पाहिजे असेल तर कमी घेऊ शकतो आपण. बघा होतोय छोटाच. आता हाईट बघा इथपर्यंत आहे ना. हाईट समजा आपल्याला इत इथपर्यंत घेऊन यायचं आहे, पेज टर्न करायचं आहे तर किती घेणार, इथून हाईट हंड्रेड पर्सेंट घ्यायची आहे. बघा जर आला हंड्रेड पर्सेंट, बरोबर. जेवढा पाहिजे असेल डिग्री आपण कमी जास्त करू शकतो. आता जे कर्ल केला आहे बरोबर, जर कलर चेंज करायचा असेल तो कुठे येणार, दिसतो इथून, जो कलर पाहिजे तो अप्लाय करा. दाखवतोय अलग अलग कलर येणार. बॅकग्राऊंडला कलर पाहिजे, बॅकग्राऊंड म्हणजे कोणता, हा एवढा पार्ट, तिथे अलग कलर पाहिजे असेल तिथे अलग कलर सिलेक्ट करा.
येतात अलग अलग कलर, समजतंय? आपल्याला अप्लाय करायसाठी काय करणार, ओके करणार, अदरवाईज काय करणार, कॅन्सल. कळालं? कुठून घेतो इथून बिटमॅप आहे ना, थ्री डी इफेक्ट कोणता घेतला, समजा स्पियर घेतला, बरोबर. अलग अलग इफेक्ट ट्राय करू शकतो आपण. स्पियर प्रथम काय करणार, लॉकला ब्रेक करायचं इथून. हॅलो, इथून डिग्री कमी जास्त करायची असेल, पर्सेंटेज कमी जास्त करायचे आहेत, कमी जास्त करा इथून पर्सेंटेज दाखवतो आतल्या साईडला, समजतंय? जसं पाहिजे इफेक्ट आपण ट्राय करू शकतो. अदरवाईज पाहिजे असेल तर काय करायचं, ओके करायचं, नको असेल तर काय करायचं आहे, कॅन्सल करायचं आहे. समजते? एवढे इफेक्ट द्यायचे अलग अलग, बरोबर ना? कोणताही इफेक्ट देऊ शकतो आपण. समजा कधी दिसतं इथून डिस्टॉर्ट, कोणता इफेक्ट ट्राय करू शकतो, दाखवतो ना वाइंड वाइंड इफेक्ट, बरोबर आहे. कोणता इफेक्ट पाहिजे तर आपण इफेक्ट ट्राय करायचा आहे. हॅलो, तसंच कुठे दिलं इथून इफेक्टमध्ये पुन्हा जातोय आपण. हे सर्व इफेक्ट ना, आर्टिस्टिक, काउंटर, हे सर्व इफेक्ट इथूनच दिलेले आहेत. आता आपण सध्या कोणता इफेक्ट ट्राय करतोय, लेन्स इफेक्ट. कोणता इफेक्ट ट्राय करणार आहे, लेन्स. तर लेन्स म्हणजे काय बघा, समजा एखादा आपण इलिप्स किंवा सर्कल ड्रॉ केलाय, बरोबर ना. आता सर्कल आपण कशाने मूव्ह करतो, इथून पिक टूल आणला, पिक टूलने हा सर्कल इथे घेऊन आलो. बघा जरा इमेजमध्ये काय फरक पडतोय का, नाही. पण ते जर का आपण याला लेन्स इफेक्ट दिला तर इमेज काय होणार, झूम करून दाखवणार आपल्याला तो. कसा इफेक्ट अप्लाय करणार, इफेक्ट लेन्सवरती जायचं आहे, बरोबर ना. पहिलं सर्कल सिलेक्ट करून ठेवा, लेन्स, अरे इथून लेन्स इफेक्ट. इथे सध्या कोणता आहे, नो लेन्स इफेक्ट आहे ना. मग आपण अलग अलग इफेक्ट अप्लाय करू शकतो. कोणता पाहिजे, मॅग्निफाय पाहिजे तर मॅग्निफाय. हॅलो, अमाऊंट दाखवते किती डिग्री आहे तो. आता इथून आपण स्क्रोल करून मागे पुढे बघू शकतो. बघा जरा दाखवतोय, झूम करून दाखवतोय आपल्याला, समजतंय? नको असेल तर काय करणार, पुन्हा मॅग्निफायवरती जायचं, इफेक्ट घालवायसाठी नो लेन्स इफेक्ट, समजतंय? इफेक्ट काय झाला, निघून गेला त्यातून. नंतर कुठे येणार आहे, इथे वाचा काय दिलंय, ॲड पर्स्पेक्टिव्ह. आता ॲड पर्स्पेक्टिव्हचा अर्थ काय बघा, समजा इथून एक रेक्टँगल ड्रॉ केला आपण, काढला रेक्टँगल. याच्यामध्ये कुठे जाणार आपण? अरेंज. कुठे जाणार? इथून convert to curve, shortcut key काय? Control Q. नंतर कुठे जाणार आहे? शेप टूल घेतोय आणि थोडासा बाजूने टर्न केला आपण जसा पाहिजे तेवढा, आहे ना. इथून ब्लॅक कलर दिला. आपल्याला अलग अलग इफेक्ट देऊ शकतो याला. आता एखादं नाव लिहायचं समजा, मागे माहिती रेडी पिक्चरचं नाव लिहिलं होतं, समजा आपण एखादं नाव लिहिले, ते कोणतंही नाव लिहू शकतो. नाव लिहून झाल्यावर इथे क्लिक करायचं आहे. थोडी साईज वाढवा जेवढी पाहिजे तेवढी. कलर कोणता द्यायचा कलर द्या. आता हा नाव आपल्याला या रोडच्या बाजूने अरेंज करायचं आहे, बरोबर ना. ह्या साईडने असं अरेंज करायचं आहे. कुठे येणार? Effect, add perspective. बघा जो पर्स्पेक्टिव्ह इफेक्ट आहे ना तो टेक्स्टवरती अप्लाय होणार. क्लिक केलं ॲड पर्स्पेक्टिव्ह. आता जसं पाहिजे तसं इफेक्ट ॲडजस्ट करू शकतो इथून. बघा आलं नाव. ज्या पद्धतीमध्ये नाव पाहिजे असेल आपण तशा पद्धतीमध्ये नाव ते रोडच्या बाजूने इथे लावू शकतो. असं दाखवतोय, नंतर बाहेर क्लिक करायचे. दाखवतोय, समजतोय? असे अलग अलग इफेक्ट देऊ शकतो. कळालं टेक्स्टवरती कसा इफेक्ट देणार आहे. नको असलं काय केलं आपण, इथून डिलीट केलं. हॅलो, कोणतं बघतो आपण? इफेक्ट कोणता बघितला होता आता? पर्स्पेक्टिव्ह. आणि शेवटी कोणता इफेक्ट बघणार आहोत आपण? पॉवर क्लिपमध्ये काय दिलं आहे? प्लेस इनसाइड कंटेनर. समजतं ना? आता ही इमेज आपल्याला एखाद्या सर्कलमध्ये ठेवायची आहे, किंवा समजा इथून एखादा पेंटागॉन घेतला, समजा याच्यामध्ये आपल्याला ही इमेज पुट करायची आहे. मग प्रथम काय करणार, ऑब्जेक्टला सिलेक्ट केलं इथून, हॅलो, किंवा इमेजला सिलेक्ट केलं समजा, इथे होतं इफेक्ट, पॉवर क्लिप, बरोबर ना? इमेज प्लेस करायची आहे ना, पॉवर क्लिपमध्ये जायचं, नंतर कुठे येणार? प्लेस इनसाइड कंटेनर. कशामध्ये ठेवायचं आहे? त्या पेंटागॉनमध्ये ठेवायचं. जो डायग्राम असेल त्या ॲरोवरती क्लिक करा, बरोबर आली इमेज. पण बघा जरा प्रॉपर बसले का, थोडी मागे पुढे बसले ना. प्रॉपर ॲडजस्ट कसे करणार? इथे यायचं इफेक्ट, पॉवर क्लिप, जिथून अप्लाय केलं तिथेच जायचं आहे. काय करायचं आहे? एक्स्ट्रॅक्ट म्हणजे काय होणार, सगळे अलग अलग पार्ट्स होणार. एडिटचा काय अर्थ काय असतो, आम्ही त्याच्यामध्ये काय बदल करायचे असतील तर एडिट कंटेनरवरती क्लिक करतोय. बघा दाखवतो इथून तो जो इफेक्ट जिथे पाहिजे असेल इमेज तिथून आपण थोडीफार मूव्ह करू शकतो, बरोबर आहे? दाखवतोय मागे एक डायग्राम.
समजतं ना? वरती थोडी कमी जास्त पाहिजे असेल, आपण जशा पद्धतीत पाहिजे तशी इमेज अप्लाय करू शकतो. आलं एवढं. आणि सर्व अप्लाय करून झाल्यानंतर कुठे जाणार? इफेक्ट, पॉवर क्लिप, कुठे जाणार? फिनिश एडिटिंग लेवल, बरोबर आहे? बघा आलं सेम तसंच, समजतोय? आता आपल्याला सेपरेट करायसाठी कुठं कुठे जाणार? पुन्हा इफेक्ट, पॉवर क्लिप, काय करणार? अलग अलग पाहिजे असेल तर काय करणार? एक्स्ट्रॅक्ट. आणि चेंजेस करायचे असतील, बदल करण्यासाठी काय करणार? एडिट कंटेंट, बरोबर आहे? काय करतो आपण? एक्स्ट्रॅक्ट म्हणजे दोन्ही अलग होणार. समजतं एवढं? जमेल करायला? समजतील? करणार एवढे इफेक्ट ट्राय. हे इफेक्ट कशावरती ट्राय करतोय आपण? इमेजवरती ट्राय करतोय. कोणते इफेक्टमध्ये दाखव ना, तीन इफेक्ट आहे पहिले, नंतर बिटमॅपवाले सर्व इफेक्ट इमेजवरती ट्राय करायचे आहेत. करणार एवढे प्रॅक्टिस, करा एवढे प्रॅक्टिस.